राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. एकाल्या साईडला बघा, आत्ता दिवस निघाला आहे. सकाळ सकाळची वेळ आहे. आपण चाललो आता विहिरीकडं. तर म्हणलं जात जात एक व्हिडिओ काढा. तर आज सोयाबीनला मित्रांनो आपल्या जवळजवळ 19 दिवस पूर्ण झाले. तर सोयाबीन तुम्हाला दाखवा म्हणलं व्हिडिओ काढून. मस्त ताशी लागले बरं का, पण आता सध्या पाऊस पाहिजे मित्रांनो. का आपलं जवळजवळ 17-18व्या दिवशी कोळपण बी झाले सोयाबीनचं. आणि तुम्हाला काय परवा 2-3 दिवसाच्या मध्ये झाले, तुम्हाला काय व्हिडिओ काढून दाखवणं झालं नाही, त्यामुळं काय व्हिडिओ नाही काढाल. तर बघा, असं तासोतास सगळं सोयाबीन दिसायला लागले. पण आता सध्या पाऊस पाहिजे बरं का मित्रांनो, कारण पाऊस नाही. जवळजवळ 15-20 दिवस होत आलं, पाऊस काय याचं नाव घेणं झालं आहे, पूर्णपणे कोरडा. त्यामुळं असं सोयाबीनची ग्रोथ सहित थांबले. तर असं तास तास दिसाले मस्त आपले झाले तर पातळ पाडक, कारण सशानं हे ते जागे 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 खाल्ले. तर असं हे सोयाबीनाचं आपल्याला मस्त बऱ्यापैकी फवारणी हे ते केले की दिसते. पण आता सध्या पाहिजे पाऊस, कारण मित्रांनो जवळजवळ 15-20 दिवस झालं पाऊस काय याचं नाव घेणं आहे. त्यामुळं ह्यांची वाडाची उंची सहित आहे ती सहित थांबली. आणि आपले कोळपण पहिलं आता झाले, जवळजवळ आज 19 दिवस पूर्ण झाले. 17व्या 18व्या दिवशी आपलं एक कोळपण झाले. आपल्या काय कामामुळे व्हिडिओ काढून टाकणं झालं नाही, म्हणून आता व्हिडिओ काढून टाका. कसं आहे सोयाबीन तुम्हाला बी दाखवा. तर बघा, असं तास तास दिसायला आहे का, हिरवगार रान दिसायला आता वरच्यावर. पण पाहिजे आता सध्या पाऊस, जेवढा पाऊस राहील का नाही तेवढे हिला चांगला आहे. पण आता पाऊस जवळजवळ 15-20 दिवस झाला नाही, त्यामुळं थोडंसं बारीक बसले सोयाबीन. जेवढं पाऊस राहील तेवढं ऊस सोयाबीन ऊस याचा प्रयत्न होत आहे करतोय. तर असं बघा, झाडाची पानं बिन एकदम मस्त साईज पडले. तर आपण आता कोळपं मारल्यामुळं डुबं म्हणते ते कुठं तरी बऱ्यापैकी मधलं तण सगळं मेलंय. तर ह्याला आपण एक एक दिवशी अजून ह्याला फवारणी ही ती करून घेऊ. तर तुम्हाला त्या टायमाला टाकेन, पण त्याशिवाय आपलं का कामामुळं टाकणं झालं नाही. तर असल्या म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या इकडे बी आपल्या सोयाबीनच्या पेरण्या, पाऊस कसा आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर असं तासो तास दिसायला आहे का, थोडंसं सशानं बी खाले बरं का बऱ्यापैकी, कारण तिकडं अहो पाठीमागं तुम्हाला तिकडं झाडे दिसत असेल, झाडे भरपूर आहे आमच्याकडे, त्यामुळे जागे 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 सश्यानं थोडं थोडं खाल्ले. तर असू द्या, हो का, जागे जागे पोतं बी बांधते. तर म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोण चॅनल नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कला साईडला दिवस निघालाय, ऊन पडाले मित्रांनो, 8:15 झालं, आबाळे आले, पण पाऊस काय येईना झालाय. वारं भरपूर सुटाले, त्यामुळे पाऊस काय याचं नाव घेणं झाले. तर असू द्या, ओके, धन्यवाद.